मंडळी, बऱ्याचशा मालिका या इतर मालिकांच्या कॉपी करत असतात. अशातच झी मराठीवरील एका लोकप्रिय मालिकेचे स्टार प्रवाहच्या एका लोकप्रिय मालिकेने जशीच्या तशी कॉपी केली आहे. तर कोणती आहे ही मालिका हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर काही दिवसापूर्वी झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारू या मालिकेत लग्नाची एक ॲडशूट केली होती. हे लग्न पारू खरं मानून सध्या घरात वावरताना दिसते. असंच काहीसं ॲडशूट आणि फोटोशूट स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलाने यामध्ये पाहायला मिळते. या मालिकेतसुद्धा पारू मालिकेत ज्या पद्धतीने पारू आणि तिचा होणारा नवरा हरीश यांचं ॲडशूट होत होतं, परंतु हरीश अचानक गायब झाल्यामुळे आदित्यला पारूसोबत ॲड करावी लागते. तसंच लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अद्वैत बरोबर असलेली मुलगी चांगली मॉडेल नसल्याकारणाने अद्वैतला कलासोबत ॲडशूट करावं लागलं. सध्या सोशल मीडियावर ही बाब चर्चेचा विषय ठरली आहे. तर झी मराठीवरील पारू आणि स्टार प्रवाहवरील लक्ष्मीच्या पावलाने या दोन्ही मालिकांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.